सिद्धार्थ साळवी हे आपल्या शिवसेना पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. उपशहर प्रमुख जुईनगर विभाग हे त्यांना या ठिकाणी पत्र देऊन, नियुक्ती पत्र देऊन नाटा साहेब त्यांचं स्वागत करत आहेत.
गुरमीत बिरमीत त्यांना परत बोला. इस्माईल शेख अशी गर्दी त्यांना गरज नाही. सजदे घ्या, सजदे.
जय भवानी मित्र मंडळ सेक्टर पंधरा
अरे आना, किधर है? ऊपर है, आना.
श्री इस्माईल शरीफ, गुरमीत सिंग, अरफान मलिक, ऋतू ठाकूर, महेंद्र रावत, गुरुप्रसाद नार्वेकर, अरुण जयस्वाल, मनीष शिंदे, मंगेश पिसे यांनी व्यासपीठावर यावं.
हॅलो. हॅलो.
त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. माननीय श्री शिरीष पाटील सह संपर्क प्रमुख बेलापूर विधानसभा यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन स्वागत केलं जात आहे. शिरीष पाटील यांना विनंती, आपण या ठिकाणी यावं. आणि यानंतर जय भवानी मित्र मंडळ सेक्टर पंधरा या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला जात आहे.
शिरीषचा झाला ना?
त्यासमवेत सानपाडा विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश करणारे विभाग प्रमुख शिरीष पाटील, उपविभाग संघटक बेलापूर सभा विद्यार्थी सेना, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत विकास मडवी, संदीप साळवे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिक मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामध्ये महिला आघाडीच्या रेखा शिरीष पाटील, उपविभाग संघटका सीमा बोराडे, उपविभाग संघटक वीणा सातपुते, उपविभाग संघटक व इतर महिला भगिनी, त्याचप्रमाणे हनुमंत ढोले सामाजिक कार्यकर्ते यांचा सुद्धा शिवसेनामध्ये प्रवेश होत आहे. सर्वांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं.
प्रमोद गोळवटकर.
या ठिकाणी आपला पक्षप्रवेश आदरणीय नाटा साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. सानपाडा विभागातून सन्माननीय शिरीषजी पाटील, विभाग प्रमुख सानपाडा यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, उपविभाग संघटिका, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी यांच्या या ठिकाणी प्रवेश होत आहे.
प्रमोद गोळवटकर.
शिरीष पाटील झालं, ठीक आहे. यानंतर जुईनगर विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश शरद भोईर उपविभाग प्रमुख, स्वानंद शिंदे शाखा प्रमुख, संजय शिंदे उपशाखा प्रमुख, संगीता शिंगाडे उपशहर संघटक व इतर सर्व शिवसैनिक यांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. आदरणीय शिवसेना उपनेते विजय नाटा साहेब आणि अल्पसंख्याकांचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सईद खान साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे.
या
या अजून या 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 या
या इकडे मंडळी, हे घ्या, हे घ्या.
या या या
सर्व जुईनगर विभागातील सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत.
पुढे या ना, दिसू द्या ना. पुढे या सगळे. या पुढे या.
यानंतर तुर्भे विभागातील तरुण सामाजिक महिला पुरुष कार्यकर्त्यांचा माननीय आतिश घरत उपशहर प्रमुख शिवसेना यांच्या नेतृत्वाखाली
चल तडका उधर से जाना.
मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. आतिश घरत शिवसेनेचे उपशहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी श्रद्धा अनिल गायकवाड, शीतल राकेश म्हात्रे, वंदना लक्ष्मण शिंदे, नवनीत रामसिंग, गौरव पाटील, सचिन पाटील, हरीश शिंदे, दिव्या राठोड, शशिकला शिंदे व इतर त्यांच्या समवेत आलेल्या शिवसैनिकांना विनंती की आपण या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं.
एक एक दे मॅडम.
तुर्भ्या गावातील हे सर्व पदाधिकारी मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
चला या मंडळी, चला
आपल्या मूळ शिवसेनेचे उपशहर प्रमुख अतिशय घरत यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा प्रवेश होत आहे.
ताई ये टाका ना, ताईला रुमाल द्या. काही
हे घे रे गमछा घे.
ताईला द्या, ताई ताई टाका.
या. तुझं किती
कृपया थोडा आपण थांबावं, अजून थोडा प्रवेश बाकी आहे.
या
यानंतर नेरूळ विभागातून
आता या ताई.
नेरूळ विभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश गजानन जाधव उपशाखा प्रमुख, रणजित गाडगे उप उपशाखा प्रमुख, रवी पवार उपशाखा प्रमुख, प्रवीण थोरात गटप्रमुख, संजय कुर्लेकर गटप्रमुख, तानाजी कडाळे गटप्रमुख, तुषार हाडवळे सामाजिक कार्यकर्ते, संतोष शिंदे व ओमशाही मित्रमंडळ सेक्टर सोळा ए या मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी सदस्य शकुंतला काचळे, उपविभाग संघटक सुनीता भोसले शाखा संघटक यांना सर्वांना विनंती आपण व्यासपीठावर यावा.
वळटकर, प्रमोद वळटकर
आणि प्रकाश प्रमोद गोरटकर यांना विनंती आपण व्यासपीठावर यावं. ज्यांचं नामोल्लेख केलं त्यांनी कृपया लवकर व्यासपीठावर या. या ठिकाणी
सजदे घे. या मॅडम, इथं बस. पुढचं घे.
या.
हो, घेतो घेतो, केक आणला तरी.
यानंतर युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मूळ शिवसेना पक्षामध्ये अनेक युवा सेना पदाधिकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी होत आहे.
पुष्पगुच्छ घे रे. या या.
विनायक प्रवीण धनावडे उपशहर अधिकारी युवा सेना बेलापूर विधानसभा, त्यांच्या समवेत अमर जाधव शाखा अधिकारी, मंदार शेंडगे शाखा अधिकारी, किरण पवार उपविभाग अधिकारी, समाधान मेलगे उपविभाग अधिकारी, रोहित घाडगे उपविभाग अधिकारी, ऋतुराज चव्हाण उपविभाग, अनिकेत पवार उपविभाग अधिकारी, सिद्धेश घोडेकर उपशाखा अधिकारी, चिन्मय धनावडे, श्रेयस शिंदे, शुभम खोर्दे, शुभम सावंत, अक्षय आंबडकर, तेजस गिदे या सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती, सर्वांनी व्यासपीठावर या.
जाऊ द्या ना, जावा रे. हे आले रे बघे. थांब, युवा सेना होते
अमर अमर या व्यासपीठावर या, सगळे या. सिद्धेश, अमर या सगळे या. मंदार,
या. अरे फोटो काढायला या ना वरती.
आपला विनायक जा, विनायक पुढे जा ना, विनायक जा पुढे, इकडे नाही, इकडे विनायकला पुढे जाऊ. विनायक, विनायक अमर या, जा ना विनायक पुढे जाऊ दे.
या.
विनायक जा पुढे जा,
राऊंड करा, राऊंड करा.
जा ना पुढे, जा ना पुढे, जा ना तू, हे जरा अमर जा पुढे जा. ए
इकडे या काही तर.
तुम्ही या प्रतीक.
ए
ए इथून जा, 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 जा इथून.
ए आता विनायकच्या गळ्यात मुलगा घाल.
विनायक सोबत जा. जा ना मग इथून.
अरे गंग
ए मग इकडे जावा पुढे.
या इकडे या बाळा, पुढे जा.
कुर्लेकर साहेब कुठे?
अमर जाधव, अमर जाधव शाखाधिकारी या, या सगळे या पुढे.
या इकडे या, ये इकडे या. थांबा थांबा.
युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मूळ शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी युवा सेनेचे पदाधिकारी प्रवेश करत आहेत. कुमार विनायक प्रवीण धनावडे उपशहराधिकारी युवा सेना बेलापूर विधानसभा आणि अमर जाधव शाखा अधिकारी प्रभाग क्रमांक सत्याऐंशी, मंदार शेडगे प्रभाग क्रमांक चौऱ्याण्णव, किरण पवार उपविभाग अधिकारी प्रभाग क्रमांक शहाण्णव, समाधान मेलगे, रोहित घाडगे आणि अनेक सिद्धेश घोडेकर अनेक पदाधिकारी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
चिमे मॅडमला पत्रकार साहेबांच्या हस्ते. हे ना आहे तिथे उभ्या त्या.
शिवसेना उत्तर भारतीय विभाग बेलापूर विधानसभा नवी मुंबई या उत्तर भारतीय विभाग बेलापूर शिवसेनेच्या माध्यम उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला जात आहे. माननीय श्री कमलेशजी वर्मा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवप्रकाश पाल शिव शिवप्रकाश पाल उपजिल्हा संघटक नेरूळ विभाग, श्री विशाल जयस्वाल उपशहर संघटक वाशी विभाग, श्री जितेंद्र चौधरी विभाग संघटक नेरूळ विभाग या
बसा मॅडम.
कमलेश.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून शिवसेना उत्तर भारतीय विभागाचा विभाग बेलापूर या बेलापूर विभागातून पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करत आहेत. कृपया विनंती, कृपया आपण लवकर वर या. शिवप्रकाश पाल,
बाई गमछा टाक.
विशाल जयस्वाल, जितेंद्र चौधरी, कृपया आपल्याकडे वेळ कमी आहे.
आ जा भाई, thank you.
Prakash Pal, Prakash चला चला या या, येऊ द्या त्यांना, येऊ द्या.
बोलो बोला लवकर चला.
अरे लवकर या.
चला, अरे लवकर चला, चला या ना, या पटकन या, या प्रकाशजी.
जय महाकाल, जय महाकाल, जय श्री
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव उत्तर भारतीय विभाग या पक्षातून मूळ पक्षामध्ये शिवप्रकाश पाल उपजिल्हा संघटक नेरूळ विभाग, विशाल जयस्वाल उपशहर संघटक वाशी विभाग, जितेंद्र चौधरी विभाग संघटक नेरूळ विभाग यांचं या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीमधून या ठिकाणी श्री प्रदीप एम सचदे सामाजिक कार्यकर्ते आणि श्री प्रेमकुमार रामसिंग सोनी उद्योजक हे सुद्धा आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
आता दोस्त आले तो
आदरणीय प्रेमकुमार रामसिंग सोनी उद्योजक यांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. प्रदीप सचदे सामाजिक कार्यकर्ते आणि प्रेमकुमार रामसिंग सोनी उद्योजक यांचा आपण शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे.
भाई, आ जाओ.
भारतीय जनता पार्टीमधून आपल्या शिवसेना पक्षामध्ये हा प्रवेश होत आहे.
चलो, ऑल the best.
या ठिकाणी
चलो भाई, thank you.
आपल्या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या विभागातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. त्यामध्ये जे दोन ते तीन दिवस आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत होते. प्रमुख पदाधिकाऱ्यांचा तर सत्कार नेहमी होतो, परंतु जे त्यांच्या हाताखाली पडद्यामागे काम करतात अशा पदाधिकाऱ्यांचा शिवसैनिकांचा सत्कार करणं आद्य कर्तव्य आहे. त्यामध्ये सचिन मोरे शिवसैनिक, दिलीप दिवकर उपशाखा प्रमुख, गौरव शिंदे उपशाखा प्रमुख, सलीम कुरेशी उपविभाग प्रमुख, मकबूल दर्ज कार्यालय प्रमुख, कपास सोत उपशाखा प्रमुख, विनायक नाईक विभाग प्रमुख, विजय शिंदे उपशहर प्रमुख, सनी पाटील उपशहर प्रमुख, संतोष मोरे उपशहर प्रमुख, संतोष पाटील उपविभाग प्रमुख अशा अनेक पदाधिकारी या ठिकाणी विशेष करून यांचं नेतृत्व संजयजी भोसले सहसंपर्क प्रमुख यांना विनंती, आपण त्या ठिकाणी त्यांच्या समेत उपस्थित राहावं. निनाद कदम उपविभाग प्रमुख, सचिन पाटील शाखा प्रमुख, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण अतिशय मेहनत घेऊन आमच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांबरोबर आपण सर्वांनी मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि सर्वांचा सर्वांना धन्यवाद देतो.
हजारे साहेब ज्येष्ठ शिवसैनिक.
या ठिकाणी हजारे साहेब ज्येष्ठ शिवसैनिक यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. विजय शिंदे असतील उपशहर प्रमुख यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे.
संजय मोरे,
संजय मोरे, संजय भोसले,
संजय भोसले साहेब
अरे भगत राहिला का?
मी घेतलं नाव पहिल्यांदा.
कुणाचा?
यानंतर
अरे राजेश
अरे सीबीडी विभागाचा प्रवेश प्रवेश या ठिकाणी राहिलेला आहे. आदरणीय सीबीडीचे आमचे राजेश भगत उपविभाग प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि दिगंबर विचारे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. अजूनही बरेच लोक प्रवेश करायचे आहेत, पण वेळ कमी आहे. साहेब, आपण परत एखादा मोठा कार्यक्रम घेऊ आणि त्यामध्ये अजून पक्ष प्रवेश करू. गुरु साहेब, त्याची आपण नोंद घ्यावी.
दोन्ही सोसायटी पोलीस पोलिसांचे वैद्यकीय
अरे कोण आहे आणखी याच्याबरोबर?
या ना, कोण खाली का थांबले? त्यांना होते, त्यांना होते.
वैद्यकीय वैद्यकीय पक्षाचे डोंगरे,
वैद्यकीय कक्षाचे डोंगरे, कल्पेश हे सर्व पदाधिकारी यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
कल्पेश आणि सगळे पदाधिकारी.
कृपया व्यासपीठावर लवकर या. आज या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी काही वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त
संजयचा कर, संजयचा.
हा नाही नाही
दोन.
या ठिकाणी शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजयजी भोसले यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
आमचा नाही, आमचा आयोजन.
विजय माने यांना सुद्धा विनंती, आपण त्या ठिकाणी संजयजी भोसले समेत उपस्थित राहावं.
हे गुच्छे द्या.
विनायक नाईक
आलो आलो.
या
घोडेकर साहेब या. घोडेकर साहेब या. हो, संतोष मोरे साहेब.
साहेब तुम्ही पण या.
गेले गेले
ठीक आहे साहेब, दिलीप घोडेकर.
नाही.
भावे भावे. Thank you.
या ठिकाणी
यांना देऊ द्या.
आपल्या दोन पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस आहे.
हे विचारा इकडे ना.
या, या, या. या ना अब्दुल. अरे
साईनाथ म्हात्रे, साईनाथ वाघमारे गावात राहतो ना म्हणून म्हात्रे.
साईनाथ वाघमारे.
साईनाथ वाघमारे शिवसेनेचे युवा सेनेचे उपजिल्हा संघटक यांचा आज वाढदिवस आहे.
युवा
त्याचप्रमाणे अफरोज गोलंदाज यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. या दोघांचा साईनाथ वाघमारे या पुढे या. साहेबांच्या शुभ हस्ते दोघांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार होत आहे. साईनाथ वाघमारे, युवा सेना उपजिल्हाधिकारी, नवी मुंबई. विशेष करून आपण सर्वांचा सत्कार या ठिकाणी केला, परंतु ज्यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं छायाचित्रण केलं आणि उद्याच्या पेपरमध्ये, इलेक्ट्रिक मीडियामध्ये आपली संपूर्ण इत्यंभूत माहिती ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे, असे आमचे सर्व पत्रकार बंधू, त्यामध्ये महिला भगिनी आहेत, पुरुष बांधव आहेत, नेहमीच सहकार्य या ठिकाणी आम्हाला ते करत असतात. अशा सर्व पत्रकार बंधूंचं, महिला भगिनींचं या ठिकाणी नवी मुंबई शिवसेनेच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना या ठिकाणी आदरणीय विजय नाटा साहेब यांची बाईट घेण्यासाठी मी विनंती करतो. धन्यवाद.
साळवे कुठे गेले? साळवे
Omkar society, Shivkrupa society, Nerul police station, Navi Mumbai महानगरपालिका यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांना सहकार्य केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Salve कुठे गेले? चला, नको बसा, थोडं शांत करा.
रोल. सर, आज शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी पक्षप्रवेश झालेले आहेत, नेमकं काय सांगाल?
आपण पाहतात की साधारण एक दीड महिन्यापूर्वी या शहरामध्ये शिवसेनेमधून सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमधून मूळ शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याच्यामध्ये आमचे शहर प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, अनेक उपशहर प्रमुख असतील. आज दुसऱ्यांदा या दीड महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अनेक पदाधिकारी, शेकडो पदाधिकारी आज शिंदे साहेबांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांना जाणीव झालेली की आपण चुकीच्या रस्त्यावर होतो, चुकीच्या नेतृत्वाखाली काम करत होतो आणि खरा कार्यकर्त्यांसाठी काम करणारा जो मुख्यमंत्री आहे, जो पक्षनेता आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं काम बघून, आम्हा सगळ्या लोकांचं काम बघून या ठिकाणी प्रवेश केला. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय मुल्ला साहेब त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांसोबत आज या ठिकाणी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि अल्प अल्पसंख्याक समाजाचे शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आज तुम्ही पाहिलं. शिंदे साहेबांच्या कामाची पद्धत, त्यांचा सेक्युलर चेहरा, त्यांचं कार्यकर्त्यांच्या प्रती असलेलं प्रेम या गोष्टी विचारात घेऊन मुल्ला साहेबांनी त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. ही विशेष महत्त्वाची बाब आहे समाजवादी पक्षातून. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपले साळवे जे रिपब्लिकन पक्षाच्या एका विशिष्ट याचं काम करतात, चांगले वक्ते आहेत, कवी आहेत आणि त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा संच आहे. त्यांनी देखील आमच्या सगळ्यांचं काम बघून विशेषतः गोरगरीब लोकांसाठी शिंदे साहेबांनी घेतलेले हजारो निर्णय आणि दिलेला दिलासा याचा विचार करून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि शिवसेना हा नव्या मुंबईमध्ये सगळ्यात ताकदवार पक्ष झालेला आहे याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि या ताकदीचा, या बळाचा, या सामर्थ्याचा उपयोग फक्त आणि फक्त शहरातल्या गर गरजू लोकांना, गरीब लोकांना, विधवांना, महिलांना, कामगारांना होईल या पद्धतीने आम्ही कामाची पद्धत ठेवलेली आहे. त्यामुळे असाच ओघ शिवसेनेमध्ये राहील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. आणि तुम्ही पाहाल की येणाऱ्या एक महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये शिल्लक शिवसेनेमध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकी माणसं शिल्लक राहतील, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की तिकडं फक्त शब्दांचा खेळ आहे आणि इकडं कामाचा धडाका आहे, कामाचं वादळ आहे. त्यामुळे हा फरक तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जाणवेल. अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष महाराष्ट्राचे अनवर साहेब या ठिकाणी आलेले, सईद खान या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देखील अनेक लोकांना या ठिकाणी पदं दिलेली आहेत. त्यांनी शिंदे साहेबांनी अल्पसंख्याक समाजासाठी केलेली करोडो रुपयाची कामं याची यादीच वाचून दाखवलेली आहे. ते परभणी जिल्ह्यातल्या पाथरी इथले आहेत, पण शिंदे साहेबांच्या कामाचा प्रभाव तिथपर्यंतही पोहोचलेला आहे, त्याचं ते प्रतीक आहे. त्यांचंही या ठिकाणी आल्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
सर, आजचे पक्षप्रवेश भावी खासदारकीसाठी उमेदवार म्हणून तुमच्या नावाची चर्चा आहे,
नाही, मी तुम्हाला नेहमी सांगितलं की भावी खासदार आमदार हा विचार आम्ही कधीच करत नाही, गरजही नाही. देवाने खूप दिलेलं आहे, पक्षाने खूप दिलेलं आहे. लोकांची सेवा करण्यासाठी पक्ष बळकट असणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही पक्ष बळकट करण्याचं काम.
तुमच्याही नावाची चर्चा सध्या.
चर्चा होतच राहणार. इतक्या वर्ष पक्षात काम करतो आहे, I S officer आहे, त्यामुळे चर्चा तर होत राहणार.
पक्षाकडे काय मागितलं?
नाही मागत, आम्ही कधीच काही मागत नाही. वरिष्ठ घेतील तो निर्णय शिरसावंद्य आहे.
या ठिकाणी.